आकाशवाणी केंद्र जळगावच्या 50व्या वर्धापन दिनाचा सोहळा जळगाव शहरातील हॉटेल क्रेझी होम रिसॉर्ट येथे यावेळी पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री विश्वनाथजी कमल्याल, अप्पर महानिदेशक, अधीर गडपाले, उपमहानिर्देशक, श्रीमती मनीषा शेटे, उपमहानिदेशक, रवींद्र खासनीस, उपमहानिर्देशक, शैलेश माडुदे, सहाय्यक निर्देशक. तसेच या कार्यक्रमात प्रमुख अतिथी पद्मश्री सेठ चेतराम पवार, जळगावचे जिल्हाधिकारी रोहन घुगे, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू विजय लक्ष्मी नारायण माहेश्वरी, जळगाव जनता बँकेचे चेअरमन सतीश मदाने, निर्मल सीडच्या डायरेक्टर वैशाली सूर्यवंशी, मनोबल संस्थेचे युजवेंद्र महाजन आदींची यावेळी उपस्थिती होती.
जळगाव.
सर, काय सांगाल, आज आकाशवाणीला 49 वर्ष पूर्ण, 50व्या वर्षात पदार्पण केले, आज कार्यक्रम बाबत काय सांगाल?
मी अधीर गडपाले, उपमहानिदेशक. आज आकाशवाणी जळगावला 49 वर्ष पूर्ण होऊन 50व्या वर्षात पदार्पण झाले आहे आणि ह्यानिमित्त सगळ्या श्रोत्यांचं, आकाशवाणीच्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं, अधिकाऱ्यांचं अभिनंदन आणि ही वाटचाल अशीच उत्तरोत्तर कायम राहावी ही सदिच्छा. श्रोत्यांचं प्रेम आकाशवाणीवर असंच ओसंडून राहो ही पण सदिच्छा. धन्यवाद.